पावसाळ्यामध्ये काहीतरी खावंसं वाटतं आणि मी बनवलेली आहे आज डाळव्याची चिक्की. आणि चिक्की एवढी खमंग आणि कुरकुरीत झाली होती म्हणून सांगू, आणि सुटसुटीतसुद्धा झालेली होती. डाळव्याची चिक्की बनवण्यासाठी पॅनमध्ये थोडंसं तूप, गूळ आणि थोडंसं चमच्याभर पाणी टाकायचं, इलायची पावडर टाकायचं. गूळ चांगला वितळला आणि बबल्स यायला लागले की आपण समजायचं की आपला गूळ शिजलेला आहे बरं का. गूळ मस्त शिजलेला आहे आणि उतरवल्याच्या नंतर त्यामध्ये वाटीभर डाळवं टाकले. वाटीभर गूळ आणि वाटीभर डाळवं वापरलेलं आहे. ताटाला मी तूप आधीच लावून घेतलेलं होतं. सगळं मिश्रण ताटामध्ये चमच्याच्या साहाय्याने सेट करून घ्यायचं. लगेच चाकूच्या साहाय्याने कटसुद्धा मारून घ्यायचे. आपली सुटसुटीत आणि खमंग आणि कुरकुरीत आपली अगदी 5 मिनिटांमध्ये बनेल अशी आपली डाळव्याची चिक्की खाण्यासाठी तयार झालेली आहे. आवडल्यास कमेंट, लाईक आणि फॉलोसुद्धा करायला विसरू नका.